हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आता संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत, तर मुलं पण साडेचारला त्यांची बस येते, तर शाळेतून आलेले आहेत, त्यांचं पण त्यांना पण दूध वगैरे दिलेलं आहे. आणि आता इथं म्हशीला जे काही शिळं असतं ना ते आता मग चारून टाकतो, शिल्लक राहिलेलं जे थोडंफार असतं ते. आणि तिला पण लगेचच लक्षात येतं की थोडं काय आलं आपण बाहेर की मलाच काहीतरी खायला आणलं असं ती लगेचच बघत असते आपल्याकडं. तर मुलांचं आता शाळेमध्ये गॅ स्पोर्ट डे चालू होतं, ते संपलं, आता गॅदरिंगची तयारी चालू आहे. आणि थंडी भरपूर आहे गावाकडे, तर फार थंडी वाजते, एवढी थंडी म्हणजे एवढी थंडी कधीच नव्हती, खूप थंडी अशी फरशी तर अगदीच बर्फासारखी पडते, फरशीवर पाय ठेवायला नको वाटतं. आणि दिवसभर अगदी असं स्वेटरसुद्धा अंगातला काढू नये असं दिवसभर थंड वाटतंय. जेवढं आपण उन्हाला बसेल तेवढंच, घरात आलं की पूर्ण थंड थंड असं वातावरण आहे. तर ख्रिसमसच्या वेळेत तशी शक्यतो थंडी असतेच, पण ह्या वेळी थोडीशी जास्तच आहे. आणि जानेवारीत पण तशी राहते, म्हणजे मार्गशीर्ष आणि पौष ह्या दोन महिन्यात थंडी जास्त राहते, म्हणजे मार्गशीर्षपेक्षा पौषमध्ये जास्त राहते, म्हणजे डिसेंबर जानेवारी. तरी इथं आता हे दुपारचं आहे, तर इथं आज मला वरची फरशी सगळं झाडून पुसून घ्यायचं होतं. शक्यतो वरचं म्हणजे जास्त खराब होत नाही, एक चार दिवसातून पुसून घेते, झाडून रोजच्या रोज असतं, मात्र चार दिवसातून कधी नाही खराब झालं तर पाच दिवसातून असं पुसते, ज्यावेळी टाईम भेटेल तेव्हा, कारण खालचं रोजच्या रोजच आवरावं लागतं. मग ते आवरून झालं की परत आता खालचं सगळं माझं आवरून झालं होतं, म्हणजे स्वयंपाक, भांडी, फरशी वगैरे, बाथरूम वगैरे घासून खालचं झालेलं आहे. मग आता वरच्या हे आता बेडशीट मी आठ दिवसाला चेंज करते. तर गादीवरती पण असं झटकून घेतलं की थोडं काय धूळ वगैरे राहिली असेल तरी पण निघते. आणि मागच्या आठवड्यातच मी असं काय का पाण्यामध्ये थोडासा शॅम्पू टाकते आणि थोडंसं मीठ टाकते त्या पाण्यात, आणि ही गादी आहे ती मग असे त्यात नॅपकिन ओला करायचा आणि गादीवरनं फिरवून पिळून घ्यायचं, म्हणजे गादीवरती जी काय धूळ असेल ती लगेचच त्याच्यावरती येते. असं तुम्ही प्रत्येक वेळी बेडशीट काढल्यावर केलं की ना तुमच्या गादीमध्ये अजिबात धूळ बसणार नाही, कारण ह्या गाद्या अशा ना ह्या बनवून घेतलेल्या आहेत, पण त्या कापसाच्या गाद्या आहेत, आपल्या पूर्वीच्या जुन्या गाद्या होत्या तशा. आत्ताच्या ज्या आहेत तशातल्या गाद्याही नाही, आपली नेहमी प पूर्वी जशा कापसाच्या गाद्या होत्या ना तशाच आहेत, बनवून घेतलेल्या आहेत पण त्या कापसाच्याच आहेत. जड भरपूर आहेत त्या, आपल्याला म्हणजे एकटीला हलवायची झाली तर अजिबात हलत नाही, त्यामुळे ती अशीच वरच्यावर नेहमी स्वच्छ करून घेते. आणि आठ दिवसातून बेडशीट बदलतेच, त्यासोबत बेड म्हणजे बेड पण पूर्ण मग ते पुसून घ्यायचं, बाजूला वगैरे धूळ बसलेलीच असते जे काय त्या बेडला डिझाईन असेल तिथं. आणि हे मुलांचा टेबल पण मग झाडून हे सगळंच आज आता टेबल असेल, खिडकी असेल तर हे सगळं पुसून मग घेते. ज्यावेळी फरशी पुसते त्यावेळी हे पुसते.
तर वरती जास्त कसं जास्त येणं जाणं जास्त राहत नाही, त्यामुळं खालचं रोजच्या रोजच सगळं आवरावं लागतं, पुसावं लागतं. आपली ये जा जिथं जास्त होते तिथं जास्त खराब होतं. वरती फक्त एवढंच झोपण्यासाठीच आपण आल्यानंतर जास्त पसारा इथं होत नाहीत. आणि ओम फक्त वरती अभ्यासाला येतो. जान्हवी आहे ती ती खाली सोप्यावरतीच अभ्यास करत असते, ती कधी वरती येतच नाही, कारण अभ्यासाचा टेबल दोघांना म्हणजे दोघांचं पण जे काय बुक वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत, दोन ड्रावर आहेत दोघांचे दोन्ही साईडला आहेत, पण तिनं कधी वर अभ्यास करत नाही, ती सोप्यावर बसूनच करत असते. ओम मात्र त्याला टेबलशिवाय अभ्यास होत नाही. तर पुढची बाल्कनी वगैरे हे सगळं आता झाडून घेतलं. आता नंतर फरशी पुस सकाळी झाडलेलं होतं, पण आता ह्या बेडशीट नुसतं पारूसं काढलेलं होतं, पण झोपलेली असतात त्यामुळं बेड वगैरे ते ब्लँकेट घडी करायचं तसंच राहिलेलं असतं. मग जे काही इथं संपलेलं असतं, हार्पिक असेल, मशीनचं लिक्विड पण संपलेलं होतं, तर सर्फ एक्सेलचं ती इझी वॉश लिक्विड आहे ते मी मशीनसाठी यूज करते आणि कॅन्टीनमध्ये बऱ्यापैकी स्वस्त पडतं ते. आणि डेटॉल वगैरे जे संपलेलं होतं ते पण मग अशा दुपारच्या वेळेला असली कामं केली की म्हणजे ज्यावेळी थोडासा आपल्याला निवांत वेळ असतो त्यावेळी अशी जी एक्स्ट्राची कामं आहेत ती करायची. आणि ही कपडे पण सुकलेली होती अगोदर लावलेली, पण ते पण आणून लावलेले आहेत. आता नंतर दुसरी लावली मशीन मी. आता जी मशीनला कपडे असतात ती इथंच मी वरती घालते सुकायला. ओपन स्पेस आहे त्यामध्ये तार बांधून ठेवलेले, मग पाऊस आला तरीसुद्धा मग तिथं बरं पडतं की. आणि मशीनचे कपडे कसे पटकन सुकतात. आणि फरशी पुसताना मी असं मोठ्या बकेटमध्येच पाणी, गरम पाणीच घेते शक्यतो, आणि त्यामध्ये रे रेड हार्पिक असतं ते टाकते मी, त्यानं व्हाईट कलरची फरशी असते ती आपली स्वच्छ होते. कारण आपलं मॉपचं बकेट ते खूपच लहान असतं, मग त्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही, मग सारखं बदलावं लागतं. त्यामुळं हे ओपन पेससुद्धा इथं फार धूळ बसते, सगळं ओपन असल्यामुळं ना ह्या पुसताना आतला अगोदर पुसून घेते, मग शेवटचं बाहेर पुसून नंतर मॉपसुद्धा व्यवस्थित गरम स्वच्छ पाण्यानं आणि त्यात थोडासा निरमा टाकून ते धुवून ठेवला की मग प वाळवून ठेवते, उन्हाला ठेवलं की मग परतच्या वेळी पुसताना हे होतं. खालचा मॉप वेगळाच आहे आणि वर खा असा मॉप आहे तो खाली काय होतं की सोप्याखाली तो जातच नाही, त्यामुळं खाली फक्त साधा जो काठीचा असतं त्यानंच पुसायला लागतं. वरती आहे हा फक्त वरतीच यूज करते त्यामुळं. आणि जे कपडे होते ते पण राहिलेले लगेचच घड्या करून ते पण कपाटात मग ठेवून दिली. तर दुपार तरी एवढं सगळं झाडून पुसून मला म्हणजे बाथरूम घासणं हे सगळं खिडक्या वगैरे पुसायला तर एक दीड तास गेला पूर्ण माझा. जिना सगळं ओपन पेस असेल बाल्कनी ते सगळंच पुसून घेतलेलं होतं. तर इथं आता मुलांसाठी आज दुसरं काय बनवलेलं नव्हतं, तर सकाळची डाळ होती म्हणून बा त्यांना डाळ भात आवडतो, भात तया शिजायला ठेवलेला आहे मी, दूध दिलं होतं त्यांना प्यायला. आणि मखाणे आहेत ते थोडंसं त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून तूप टाकलं की छान लागतात हे सुद्धा. आणि यामध्ये कसं भरपूर असं कॅल्शियम वगैरे आहे, तर मुलांसाठी किंवा असा छान स्नॅक्सचा प्रकार आहे, किंवा आपण जरी खाल्लं तरी चालतं, यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं.
तर हे कसं आता या दिवसामध्ये असे नरम पडतात, त्यामुळे थोडंसं याला कड गरम क्रिस्पी होईपर्यंत गरम करून घ्यायचं. मग त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तूप टाकायचं. इथं काळं मीठ असतं ते मी टाकलेलं आहे. आणि तेलाची किटली कशी आठ दिवसाला आपण घासली ना, म्हणजे ज्यावेळी त्यातलं तेल संपतं तर मग त्यावेळी क किटली आपली जास्त खराब होत नाही. कारण आपली घरात जास्त खराब होणारी तेलकट वगैरे म्हटलं तर तेलाची भांडी आणि मसाल्याचा डब्बा जास्त खराब होतो, जो की सारखा सकाळ संध्याकाळ आपला यूज होत असतो. आणि जे काय मसाले आहेत ते पण आता ह्या भरण्या सगळ्या घासायच्या आहेत. आता ही ट्रॉली माझी साफ करायची राहिली तर हे उद्या घासायचं होतं, पण आज सकाळी तेलाची किटली आणि मसाल्याचा डब्बा भांड्यासोबत मी घासून ठेवलेला होता, तो छान वाळला होता. आणि मसाले यामध्ये मग जिरा पावडर, धना पावडर, किचन किंग मसाला, सांबर मसाला आणि हळद, जिरा आणि मोहरी हे की रेग्युलर आपल्याला जे मसाले लागतात एवढं मी यामध्ये ठेवलेलं आहे. गरम मसाला एक असेल तो एक. आता जिरं जेवढं ह्याच्यातलं बसते ते रेग्युलर वापरासाठी थोडं काढलं आणि बाकीचं भरणीमध्ये असं भरून ठेवलं की मग ते मऊ पडत नाहीत. आणि जिऱ्यामध्ये अशा पॅकेटमधल्या ह्यात जास्त कचरा नसतो, खडं वगैरे एखादं असलं तरी पण नीट करून ठेवलं की मग आपल्याला सकाळचं कसं डब्याच्या वेळी सकाळची खूप घाई असते आपल्याला, दुपारी संध्याकाळच्या वेळेला निवांत असतं. अशा वेळी ही जी एक्स्ट्राची कामं करून ठेवली की मग आपलं आयत्या वेळेला आपला गोंधळ होत नाही. तर अशा पद्धतीने हा मसाल्याचा डबा पूर्ण भरून ठेवला. आता हे मसाले सगळं संपल्यानंतर परत घासायचं आणि नंतरच भरायचं, म्हणजे मसाल्याचा डबासुद्धा स्वच्छ राहतो. आणि तेलाची किटली यामध्ये आता थोडंसं तेल राहिलं होतं ह्या कॅनात, तर ते सगळं काढून ठेवलं आणि ते नि-, नितळण्यासाठी असं उभं करून ठेवलं होतं, त्यामुळे सगळं तेल त्यातून निघून आलं. आत-, इथं आता संध्याकाळी ना ह्याचं नाचणीचं माडगं मी बनवायला घेतलं. आता ह्याचं क लाल हुलग्याचं वा माडगं छान लागतं, पण ते लाल हुलगं आहे ते आताच संपलेत. तर हे नाचणीचं पीठ आहे, त्याचं पण माडगं छान लागतं. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर करून बघा, कारण नाचणीची भाकरी किंवा थालीपीठ केले जाते, कारण थंडीत नाचणी हुलगं खाणं खरंच खूप पौष्टिक असतं. आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. हे अशा पद्धतीने जर त्यांना करून दिलं तर. आता ह्यामध्ये कुणाला गूळ आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकतात थोडासा गूळ, पण इथं मी थोडंसं मीठ आणि तूप टाकलेलं आहे. यामध्ये हे नाचणीचं पीठ अशा पद्धतीने थोडं थोडं वैरून घ्यायचं. जे आता केकचं बॅटर मिक्स करायला व्हिस्कर असतो ना तो घेतलेला आहे, त्यामुळं काय होतं की ह्याच्यात गाठी जास्त होत नाहीत. छान हलकं असं थोडं थोडंसं पीठ टाकायचं, एकदम जास्त टाकलं की गाठी होतात. पहिलं पीठ छान मिक्स होत आल्यानंतर मग दुसरं असं वैरून घ्यायचं. आणि प-, शक्यतो हे थोडंसंच पीठ लागतं, कारण हे थंड झाल्यानंतर पूर्ण घट्ट होतं. हे जे आपण माडगं बनवतोय ते गरम आहे तोपर्यंतच म्हणजे खाल्लं तर छान लागतं. यामध्ये दूध टाकून पण असं छान लागतं किंवा नुसतंच खाल्लं तरी चालतं. थोडासा गूळ टाकून कोणाला आवडतं तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. पण थंडीमध्ये खरंच हे हेल्दी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, छान लागतं.
तर हे थंड झाल्यानंतर अजूनच घट्ट होतं, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत सर्दी वगैरे आता थंडीच्या दिवसात कसं गरम पदार्थ असं खायला छान वाटतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.